घरात कोणतेही शुभकार्य असेल तर पहिली मागणी केली जाते ती म्हणजे विड्याच्या पानांची. घरात कोणतीही पूजा असो, साखरपुडा किंवा लग्न यासारखे शुभकार्य असेल तर अनेकदा गुरुजी भटजी पहिला प्रश्न विचारतात, विड्याची पाने आणली आहेत का? या विड्याच्या पानांना केवळ महाराष्ट्रातील लोकांमध्येच नाही तर इतर धर्मातील लोकांमध्ये विड्याच्या पानांना फार असे महत्त्व आहे. बंगाली लोकांमध्ये नवरीच्या तोंडासमोर विड्याची पाने घेऊन मंडपात आणले जाते, तर तेलुगू, बिहारी, पंजाबी या सर्व धर्मांमध्ये विड्याचे पान आणि सुपारी देऊन लग्नाची बोलणी करतात किंवा शुभकार्याला सुरुवात करतात. मात्र आपल्यापैकी बऱ्याच जणांना ही विड्याची पाने का वापरतात हे विचारले तर सांगताच येत नाही. विड्याच्या पानांमागची धार्मिक कहाणी पाहूयात आपण. समुद्रमंथन करीत असताना त्यातून अमृत निघाल्यावरती भगवान विष्णूंनी मोहिनी रूप धारण करून अमृताचे वाटप केले होते. ते करताना त्यात थोडे अमृत शिल्लक राहिले होते. त्यावेळी मोहिनी रूप धारण केलेल्या विष्णूंनी उरलेले अमृत जवळच उभे असलेल्या नागराज नावाच्या हत्तीला बांधलेल्या खुंटाजवळ नेऊन ठेवले. काही दिवसांनी त्या अमृतामधून एक वेल उगवली. ही वेल नागाप्रमाणे हत्तीजवळील खुंटावरून सरसर चढत जवळच असलेल्या मंडपावर पसरली. ही हिरवीगार पाने असलेली वेल पाहून देवांना आनंद झाला. त्यांनी त्या वेलीला नागवेल म्हणून नाव दिले. विड्याच्या पानांचे महत्त्व काय आहे हे पण आपण थोडक्यात पाहूयात. आता पहा, विड्याच्या पानाच्या टोकास लक्ष्मीचा सहवास असतो. विड्याच्या पानाच्या उजव्या बाजूस ब्रह्मदेवांचा सहवास असतो. विड्याच्या पानाच्या मधोमध सरस्वती देवीचा वास असतो. विड्याच्या पानांच्या डाव्या बाजूस पार्वती देवीचा वास असतो. विड्याच्या पानाच्या शेवटच्या लहान टोकामध्ये, खालचं जे टोक असतं ना, त्या टोकामध्ये महाविष्णूंचा वास असतो. विड्याच्या पानाच्या मागील बाजूस चंद्रदेवतेचा वास असतो. विड्याच्या पानांच्या सर्व कोपऱ्यांमध्ये परमेश्वराचा वास असतो. विड्याच्या पानाखाली मृत्युदेवतेचा वास असतो. म्हणून विडा अथवा तांबूल खाताना बुडाचा भाग काढून मगच सेवन करण्याची पद्धत आहे. विड्याच्या पानांच्या देठात अहंकार देवता आणि दारिद्र्य लक्ष्मी राहतात, म्हणून पान सेवन करताना देठ काढून टाकायचे असते. तर पानाचे महत्त्व आज आपण पाहिलेले आहे. चला मग, झालेली माहिती जर आवडलेली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती जर नवीनच आलेलं असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.